हाय हॅलो नमस्कार, तर welcome back to my channel. आज परत तोच व्हिडिओ आहे असं वाटतंय का? पण नाही, आज आहे आमचा लोकमत सखीचा दुसरा प्रोग्रॅम. तर आजच्या प्रोग्रॅममध्ये आम्ही सगळे एकमेकांबरोबर गिफ्ट एक्सचेंज करणार आहोत आणि एका गेम थ्रू आमच्यातील कोणतरी एक सखी ऑफ the मंथही होणार आहे. चला तर मग बघूया आजच्या प्रोग्रॅममध्ये काय काय होणार आहे ते. रांगोळी पण बघा किती सुंदर काढली आहे आमच्यापैकीच एका सखीने. ही बघा सगळी अशी तयारी झाली आहे, थोडी राहिलेली तयारीसुद्धा सुरू आहे आणि आता लवकरच आमचा प्रोग्रॅमही सुरू होणार आहे. चला तर मग तुम्ही असेच आमच्याशी कनेक्टेड राहा आणि हा पूर्ण प्रोग्राम एन्जॉय करा. तर मग नेहमीप्रमाणे कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून झाली. तुम्हाला माहीत आहे का दीप प्रज्वलन का केलं जातं? माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मग प्रोग्रामला सुरुवात झाली. सगळ्यात आधी शशीताईंचा सत्कार करण्यात आला, कारण का त्यांच्यामुळेच आम्ही सगळे पन्नास जणी एकत्र आलो. लोकमत सखीचा तर हात आहेच ह्यामागे, पण त्यांच्यामुळेच आम्हाला ही कॉन्सेप्ट कळली, त्याच्यामुळे सगळ्यात आधी त्यांचा सत्कार करण्यात आला.
पन्नास सखींचा आहे. तुमच्या वतीनं फक्त मी हा स्वीकारलेला आहे. तुम्ही जर आला नसता तर मी काहीच करू शकले नसते ना. सगळ्यांनी होकार दिला आणि सगळे कबूल झाले म्हणून झालं. त्यामुळे हा सगळ्यांचा सत्कार आहे आणि सगळ्यांच्या वतीने फक्त प्रतिनिधी म्हणून मी स्वीकारला.
कुंकू तो यशस्वीरित्या तुमच्या सर्वांमुळे पार पडला, पण त्यामागची जी मेहनत आहे त्या मेहनतीचं खरं श्रेय आहे आपल्या पूर्वाताईला, कारण तिने.
त्यानंतर या प्रोग्रॅमच्या अरेंजमेंटसाठी ज्यांनी ज्यांनी हेल्प केली होती त्यांचाही सत्कार करण्यात आला.
नमस्कार. नमस्कार. लोकमत सखी मंचच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत. की दहा तरी मा होतील की नाही, दहा नंतर वीस, वीसानंतर तीस, असं होता होता पन्नासचा टप्पा गाठला. पण तो गाठताना मलाही वाटलं नव्हतं की पन्नासचा टप्पा आपण गाठू शकू. आणि हा आपल्यासाठी अशी ते म महत्त्वाचा दिवस आहे. आणि त्याहीहून महत्त्वाचं काय आहे की पन्नास त्यांचं हे आहे, पंचवीसावं वर्ष आहे. आणि त्या पंचवीसाव्या वर्षात पहिल्यांदाच आपल्या इकडे महाराष्ट्रात हा टप्पा आपण गाठलेला आहे पंचवीस प पन्नास सखींचा. हे आपल्यासाठी अशी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं म्हणजे दर महिन्याला एक आपल्याला कायम महिन्यातनं एक आपला प्रोग्राम राहणार आहे. दर महिन्याला एक सखी मिळणार, मंथ ऑफ the सखी असं एक काढणार. ते कसं काढणार, आता जसं हे केलं तसं ते काढणार आणि त्या प्रत्येकीला बक्षीस. त्याच्यानंतर तुम्ही जे काय तुमचे प्रॉडक्ट वगैरे करता, म्हणजे नुसतं आपण खेळायचं आणि मजा करायची असं नाही. प्रत्येकाकडे जे काय अंगीभूत कलागुण असतील, कोणी काय वेगवेगळं करत असेल तर हे प्रत्येकाने आपल्याला दाखवायचं आहे. आता आम्ही जेव्हा जेव्हा इकडे येतो का पुढच्या मे मीटिंगला तुम्ही याल तेव्हा जर कोणी काही वेगवेगळं आपल्या घरी करत असेल किंवा काय बनवत असतील, खाण्याचे पदार्थ म्हणा किंवा एखादे काहीतरी वेगळं काहीतरी करत असेल, वेगळ्या क्षेत्रात काम करत असतील, तर ते तुम्ही इथे पदार्थ घेऊन देऊ शकता, सगळ्यांना एकमेकांना वाटू शकता. आणि आजचा जो गिफ्ट आणि फूड हा जो वाटण्याचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे की सगळ्या सखींनी एकमेकांशी एकत्र यावं. तो किती रुपयाची वस्तू आहे ह्याला महत्त्व नाही आहे, ते फक्त तुम्ही आणलं ह्याला महत्त्व आहे आणि सगळे एकत्र बसून आपण खाणार किंवा आपण एखादी वस्तू गिफ्ट असू दे का खाऊ असू दे, तो किती एक रुपयाचा आहे की दोन रुपयाचा आहे की दहा रुपयाचा ह्याला महत्त्व नाही. पन्नास सखी एकत्र येणार आणि एकत्र त्याचा आनंद उपभोगणार आणि सगळ्या आनंदाने मजा करणार, हा त्यातला महत्त्वाचा दिवस आहे आणि हे त्यातलं महत्त्व आहे. कारण सगळ्याजणी नोकरी करणार, आम्ही जेव्हा नोकरी करणारी लोक असतो किंवा बाहेर काम करतात त्यांना अशी संधी मिळत असते. ते कुठेतरी आपल्या ऑफिसमध्ये राहतात, ऑफिसमध्ये ट्रिप असते, काय असते काय असते. पण जे गृहिणी आहेत आणि गृहिणींकडे पण भरपूर कलागुण असतात, पण त्यांना ही संधीच कधी मिळत नाही. आणि ही संधी का हे व्यासपीठ लोकमत सखीने निर्मा-, निर्माण करून दिलेलं आहे आणि त्याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा आणि त्या असं माझं म्हणणं आहे की. आणि आता दहा जवळजवळ आपल्याकडे आठ महिने नोव्हे डिसेंबरपर्यंत, डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत दर महिन्याला एक कार्यक्रम ह्याप्रमाणे आपले, आपले कार्यक्रम होणार आहेत. आणि त्या कार्यक्रमात प्रत्येक वेळी असंच काहीतरी एखाद्या ह्याचं गिफ्ट असेल, त्याचं गिफ्ट असेल आणि जे कोण आपले काहीतरी पदार्थ व्यवस्थित करत असेल, खाणं कोण डबे करत असतील, कोण चांगले पदार्थ बनवत असतील, कोण काहीतरी आपला व्यवसाय म्हणजे बाहेरून काहीतरी आणून किंवा आता दागिन्यांचा व्यवसाय असं कोण जर करत असेल तर त्यांनी ते इथे आणून द्यायला हरकत नाही. म्हणजे ह्याच्यातनं तुम्ही आपलं थोडंसं इन्कम काहीतरी करू शकता आणि सगळे एकमेकाने आणि सगळे एकमेकांना भेटतात, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आताच्या धगधगीच्या जीवनात कधीतरी आपण हळदी कुंकू सोडलं तर कोण कोणाकडे वर्षभर एकमेकाला कोण भेटत नाही. मग ह्या सखीच्या निमित्ताने तुम्हाला दर महिन्याला आपण सगळे एकमेकांना भेटणार आहोत.
सगळ्यात आधी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा की सगळ्यांनी वेळात वेळ काढून एकत्र जमलात त्याबद्दल खूप खूप सगळ्यांचे आभार.
त्यानंतर आमच्या भालेकर मॅडम यांनी सुद्धा आपले चार शब्द मांडले.
आणि मला एक छोटंसं सांगावंसं वाटतं की आपण ही सखी ग्रुप आहे किंवा सखी जे जी कन्सेप्ट आहे, एकत्र येणं, एकमेकाला एकमेकाच्या वस्तूंचं देवाणघेवाण करणं किंवा एकमेकाच्या अंग अंगीभूत असलेल्या कलागुणांना वाव देणं, हे सगळं खूपच चांगलं आहे. कारण हे खरंच महत्त्वाचं आहे की कोणाला काय येतं आणि कोणाकडनं आपण काय घेऊ शकतो. कोणाकडनं एखादी चांगली कला असेल तर आपण शिकू शकतो का, आवड असेल तर, किंवा एखाद्याला चांगली रांगोळी घालता आम्हाला पण ती चांगली घालता येईल याचा प्रयत्न करणं, किंवा एखादं चांगले पदार्थ करत असतील तर त्यांच्याकडनं पण आपण शिकणं. कारण आपण काही जणी जॉ जॉब करणारे असतील, काही जणी घरी असतील, तर सगळ्यांना इच्छा असते आपण काहीतरी करावं. तर प्रत्येकाच्या कलागुणांना सुप्त वाव देण्याचं हे व्यासपीठ आहे. तर खरंच सखी मंचाचे खूप खूप आभार की सामंतदादांनी ही कन्सेप्ट आणली आणि शशीताई, पूर्वाताई यांनी सर्वांनी मिळून ती आता स सत्यात उतरली आहे. तर मला एक असं आणखी वाटतं की आपण असं एकत्र एक महिन्याला येणार आणि या कन्सेप्टवरच फक्त काम करणार असं नको होऊ दे, की समाजात पण आपण वावरत असतो, आजूबाजूला जात असतो, तर समाजाला पण आपल्या सखी ग्रुपचं नाव चांगलं दिसलं पाहिजे. कुठेतरी काहीतरी सखी ग्रुप चांगलं करतात असं कुठेतरी दिसलं पाहिजे.
आता मॅडमांच्या मार्गदर्शनानंतर आमच्या गेमला सुरुवात झाली.
सगळ्या सखींच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसतच असेल. त्यानंतर आमच्याच ग्रुपमधल्या थोड्या सखींनी मिळून असं खाऊ आणलं होतं, जसं की कांदा भजी, बटाटा वडा, असं बरंच काही होतं. प्लेट तर फुल भरली होती. मग तेही सगळ्यांना देण्यात आलं. सगळ्यांनी मस्तपैकी खाऊ एन्जॉय केलं. हे बघा, ह्या आहेत त्या सगळ्या सखी जी खाऊ घेऊन आले होते, त्यासाठी त्यांना खूप खूप thank you. सगळं भरपूर डिलिशियस होतं आणि आम्ही खाऊन पिऊन खूप एन्जॉय केलं. त्यानंतर आली ती म्हणजे मंथ ऑफ the सखी निवडण्याची वेळ. आम्हाला आल्यावर एक एक चिठ्ठी दिली होती, त्यातूनच आता ज्या सखीचा नंबर येणार आहे त्या चिटवरचा ती मंथ ऑफ the सखी असं जाहीर केली जाईल. हे बघा, मिळाली आमची पहिली मंथ ऑफ the सखी. तर स्मिताताई आहेत आपल्या मंथ ऑफ the सखी, तर त्यांनाही Lokmat Sakhiतर्फे एक छोटंसं गिफ्ट देण्यात आलं. कॉंग्रॅच्युलेशन स्मिताताई for being Sakhi of the month. त्यानंतर आमच्यासाठी एक गेम होता, बट भरपूर लेट झाला, त्यामुळे मग ते जे गेमचं प्राईज होतं ते अजून एक चिठी काढली आणि Sakhi of the month two असं जाहीर करण्यात आलं. तर हा नंबर होता थर्टी टू. तर कॉंग्रॅच्युलेशन सुमिकाताई for being Sakhi of the month second. त्यांचा आनंद बघा, त्यांना भरपूर आनंद झाला होता आणि त्या म्हणतच होत्या की कदाचित आपलाच नंबर येणार आणि त्यांचाच आला. बघा how positivity works. तर त्यांनाही Lokmat Sakhiतर्फे एक छोटंसं गिफ्ट देण्यात आलं. त्यानंतर ह्या आहेत आमच्या ग्रुपमधील मसूरकर मॅडम. त्यांचा दूध, ताक, दही, तूप याचा व्यवसाय आहे आणि ते सगळ्या सखींना देण्यासाठी ताक घेऊन आले होते. त्यानंतर सकाळी आम्हाला ग्रुपवर एक ग्रुप फोटो शेअर केला गेला होता आणि तो स्टेटसला ठेवून ज्याचे जास्त व्ह्यूज असतील त्याला हे गिफ्ट देण्यात आलं होतं.
हे गिफ्ट आईची रसोई यांनी गोव्यावरून स्पॉन्सर केलं होतं. याचा मी एक शॉर्ट व्हिडिओही टाकला आहे, तोही तुम्ही चेक करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंकही देईन. त्यानंतर आम्ही थोडे ग्रुप फोटोज काढले आणि सगळ्यांनी मस्त असं टाटा बाय बाय केलं आणि सगळे निघाले आपल्या घरी जाण्यासाठी.
आता धन्यवाद ऐकू कोण कोण तयार नाही.
मग तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि हो सखींनो, दिलेल्या सुंदर भेटवस्तू आणि खाऊंसाठी मनापासून thank you. भेटू लवकरच सखीच्या तिसऱ्या प्रोग्रॅमला. Till then stay tuned, stay happy, bye.